जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत आता ठाण्यामध्ये आणि आपण चाललोय आता रोह्याला. तर आपण आता इथून ठाण्यावरून पनवेलला जाणार होतो आणि पनवेलवरून ती दिवा रोहा ट्रेन आहे ना, त्या ट्रेनने आपण रोह्याला चाललोय मित्राकडे. तर आपण तिथे कशाला चाललोय ते आपण आता तुम्हाला याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता या व्हिडिओमध्ये आपण आपला ठाणा ते रोहा हा प्रवास आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि माझ्यासोबत असणार आहे आमचा कुकू. हाय का हाय हाय. तर आता माझ्यासोबत प्रज्ञा आहे, कुकू आहे, आम्ही तिघच आहोत. आता इथून चाललोय ठाण्यावरून पनवेल आणि पनवेलवरून रोहा, दिवा रोहा. आता ती दिवा रोहाचं टायमिंग किती वाजता आहे, ट्रेन किती वाजता येते ते मी तुम्हाला सगळं आता पुढे सगळं ट्रेनमध्ये सांगतो. चला आता वाजलेत बरोबर साडेसात वाजून पाच मिनिटं झाली आहेत. बघूया आता कसं कसं पोचतो तुम्हाला कळेल आणि या ट्रेन किती वाजता पोचते आणि लेट होते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. प्रज्ञा, कुकू, गर्दी आहे ट्रेनला. आम्ही ठाण्यावरून पकडली ट्रेन, नऊ वाजता पनवेलला पोहोचलो. गर्दी आहे, सगळे कामाला चालले. बघूया, पाऊस पण भरपूर जोरदार पडतोय. आता पुढे आपल्याला रोह्याला जायला पनवेलवरून ट्रेन टायमावर भेटते की नाही ते आपण आता पनवेलला गेल्यावर समजेल. ठीक आहे, आता नऊ वाजता ट्रेन पोहोचेल आणि आता वाजले बरोबर आठ वाजून वीस मिनिटं. तर फायनली आपण आता पनवेलला पोचलोय. बरोबर वाजलेत नऊ. ते बघा तिथे नऊ वाजून नऊ मिनिटाची सी एस टी लागली आहे. आणि आता दिवा रोहाचा टायमिंग आहे पनवेलला नऊ पंचवीसचा वाटतं. हां बरोबर, नऊ पंचवीसचा टायमिंग आहे, म्हणजे नऊ चोवीस. आता किती वाजता येते बघूया. पाऊस तर चालू आहे. आता ही इथे पब्लिक का थांबली आहे, कोणत्या स्टेशन इथे येणार आहे का प्लॅटफॉर्म नंबर सहा आणि सातवर येणार आहे ते बघायला लागेल. आता पाऊस तर थोडा थोडा चालू आहे आणि गर्दी आहे पनवेलला, पण आज शनिवार असल्या कारणामुळे एवढी काय गर्दी नाही आहे. ठीक आहे, बघूया आता दिवा रोहा किती वाजता येते, तुम्हाला मी सगळं अपडेट देतो. पाऊस पण आहे, ट्रेन लेट होते का बघूया. बघा पाऊस, पाऊस दिसतोय का? आता आपण वरती पनवेलला ब्रिजवर आलो आहोत. तिथे लागली आहे हजरत निजामुद्दीन. आता इथे किती वाजता येते काय माहिती, बघू. पाऊस चालू आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
कुकू झोप आली? कुकू पाऊस येते, पाऊस येतोय ॲक्च्युली. आता ती पण ऑनलाईन चेक केली ना दिवा रोहा, तर तळोजाला पोहोचली आहे. बघूया, ती पण ऑन टाईम आहे, लेट होणार नाही. फक्त आम्ही ब्रिजवर कशाला थांबलो, आता गाडी किती प्लॅटफॉर्म नंबरला लागते ना ते बघायचं, नाही तर परत या साईडला पाच नंबरला लागली तर परत ब्रिज चढून या साईडला यावं लागेल ना, म्हणून आम्ही इथे वरती ब्रिजवरच थांबलो आहे. ठीक आहे, आता किती वाजता येते मी तुम्हाला सांगतो टायमिंग. दिवा रोहा पनवेलला आता प्लॅटफॉर्म नंबर सिक्सला येणार असं सांगतायत. बघूया, आता नावड्याला पोचली, आपण ऑनलाईन चेक केलेलं. बघूया आता, गर्दी तर आहे. ही बघा सगळी गर्दी आहे. ही बहुतेक आहे ना पनवेल वसई रोड, वसई रोडला लागली आहे वाटतं. बघूया चला. ही बघा, ही आता आली ती पन पनवेल वसई रोड. हिचा पण काय नऊचा का सव्वा नऊचा टायमिंग आहे वाटतं, पण या ट्रेनला पण चढायला गर्दी असते. हे बघा तुम्हाला दाखवतो पनवेल वसई रोड. तर मंडळी फायनली diva roha आलेली आहे. साडेनऊचा टायमिंग होता, नऊ चाळीस झाले, दहा मिनटं गाडी लेट आहे. ठीक आहे, बघूया आता. मागे उभी राहा ग. दिवा रोहा फायनली is coming आणि गर्दी आहे ट्रेनला. हे बघा, हे बघा दिवा रोहा. आता आपण जागा पकडू, मग भेटतो तुम्हाला. कुक्कू आणि प्रज्ञा इथे. तर फायनली ट्रेनमध्ये आम्ही आलेलो आहे. गर्दी आहे, आम्हाला काय बसायला जागा मिळाली नाही. दिव्यावरूनच फुल होऊन आली आणि ट्रेन लगेच सुटली. दोन मिनटं फक्त थांबली असेल. ही बघा प्रज्ञा इथे चौथ्या सीटवर बसली आहे. ठीक आहे, बघूया आता ट्रेन पण सुटली, आता किती वाजता पोचते बघूया. diva roha रसायनी रसायनीला पोचलो आहे. क्लायमेट तर एक नंबर आहे आणि आपल्यासोबत भेटलाय मित्र आदित्य. कोइन्सिडेन्सली भेटला पनवेलला, तो पण रोहायला चाललाय आणि त्याचा आज ॲक्च्युली बड्डे आहे. तर हॅपी बर्थडे आदित्य. आज पार्टीला जाणार होतो मी याच्याकडे, पण शहाणा कल्टी मारतो रोह्याला.
स्वतः चाललाय.
ठीक आहे, आता याच्याकडे नंतर पार्टी करायची आपण, आधीच सांगतोय. रोह्याला किती दिवस?
दोन दोन दोन.
दोन दिवस का? ठीक आहे. क्लायमेट पण मस्त आहे, बघू शकता तुम्ही.
रस्ता नाही. आपटा पाऊस आहे म्हणून आता दिसत नाही कोण. पुढे आहे ना शेड आहे, तिथे दिसेल. आपटा आपट्याला इथे आमचे एन एच खरत म्हणून आहेत कर्मचारी, सहकर्मचारी, ते राहतात इथे आपट्याला. निलेश घरत आपटा. पण पनवेलच्या पुढचे जेवढे स्टेशन आहेत ना, क्लायमेट एक नंबर असतात त्यांना. कोकण कोकण. आता आपण रोहायला चाललोय, तिकडचं पण क्लायमेट दाखवेन तुम्हाला. आपटा आपटा सोडतोय आता. ॲक्च्युली आपट्याचा नऊ पन्नासचा टायमिंग होता आणि आता वाजतात बरोबर दहा वाजून दहा मिनटं. ट्रेन लेट आहे. आपटा ते बघा दहा वाजून सहा मिनटं झाली आणि नऊ पन्नासचा टायमिंग होता. ठीक आहे, बघूया आता पुढे कव्हर करते का. ट्रेनमध्ये तर गर्दी आहे ते बघा. आणि हे सगळे ते मित्र उभे आहेत ते आदित्यचे आहेत, ते पण आता पिकनिकला रोहायलाच चालले. त्याचा बड्डे आहे, तर आज त्याला फोडणी आहे वाटतं संध्याकाळी. ते बघा प्रज्ञाला ॲक्च्युली बसायला चौथी सीट मिळाली आहे. आता हे बाजूला बसलेत ना ते पेणला उतरतील, गर्दी होती. ठीक आहे, कुकू पण कंटाळला आहे बसून बसून, टाइमपास करतोय. हो चला, जितेला ट्रेन थांबलेली आहे. आता भेळवाले वगैरे येतील. हे बघा जिते, जितेला दहाचा टायमिंग होता, सव्वा दहा वाजले. ठीक आहे, बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही. जिते पाऊस कंटिन्यू आहे. आम्ही ठाण्याला निघाल्यापासून पाऊस चालू आहे, ते अजूनपर्यंत पाऊस चालू आहे. जिते जिते. आता चायवाले आले, नाश्ता बिष्टा आता आपण करूया. चहा. हे बघा आता इथे मके कसे आहेत काकी? मके मके कसे? हे बघ इथे याच्यात दोन सहा सात मके आहेत. सात मकेची पिशवी कशी आहे आजी काकी? पन्नास रुपये सात मके. जिते तलाव, मस्त क्लायमेट आहे.
आता ट्रेनमध्ये आपल्याला असे भेळ, मक्याचं कणीस, चहा आपल्याला असे भेटतात विकायला. हे बघा आता या भाज्या आहेत. चहावाले पण आलेत. आता आपण चहा घेऊ, मक्याचं कणीस घेऊया. मक्याचं कणीस उकडलेलं पण आहे, चहा. परत आता समोर भेळवाले आलेत, भेळ पण घेऊ आपण. हे बघा.
ताड मसला भेडाडे. अरे राजा, शूटिंग करू नको रे.
हो, काय नाही होत, टेन्शन नका घेऊ. कुकू मला दे, मला दे, नको खा खा तू खा, तू खा, तू खा, सांडू नको. कुकू आता भेळ खातोय. ठीक आहे, चला आता कोणतं स्टेशन आलं बघू. बघा आदित्य आणि त्याचे कॉलेजचे ग्रुप, कॉलेजचे मित्र आहेत, ग्रुपने चाललेत पिकनिकला रोहाला. कोणता स्टेशन आला? हा, हमरापूर. हमरापूर नंतर पेण ना? हमरापूर आणि पेण. अं, हमरापूर आणि पेण गणपतीसाठी प्रसिद्ध आहे ना. हमरापूरला पण तुम्ही आलात ना तर तुम्हाला खूप असे व्हरायटीमध्ये गणपती तुम्हाला पाहायला मिळतात आणि लॉट्समध्ये पण मिळतात. पेण तर काय गणपतीचं माहेरघरच आहे, तुम्हाला माहिती आहे. पेणमध्ये आलात तरी मिळतील तुम्हाला, हमरापूरमध्ये सुद्धा मिळतात, लक्षात ठेवा. आता इथून स्टेशनला उतरलात ना, तिथून पुढे एक लेफ्ट आहे जायला गावात, तर तिथून थोडंसं पाच दहा मिनटं चाललात ना तर तिथून गणपतीचे सगळे कारखाने तुम्हाला पाहायला मिळतील आणि खूप छान छान अशा व्हरायट्या गणपतीच्या मिळतात. तर तिथून तुम्ही घरी पण घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला होलसेलमध्ये दुकान लावायचं असेल ते सुद्धा मिळतात. हमरापूरला मी एक दोनदा आलेलो ना म्हणून. आता ते बघा, ते समोर तुम्हाला शेड दिसतंय ना तिकडे, ते बघा तिथे ते गणपतीचंच आहे, गणपतीचे कारखाने सगळे. तुम्ही इथून दोन मिनिटं तरी चाललात ना तर तुम्हाला इथून सुरुवात होते. ठीक आहे, बघा गर्दी उतरली. हमरापूर, आपण कधी या हमरापूरला उतरलो तर नक्कीच एक गणपतीचा व्हिडिओ बनवू आपण गणपतीच्या कारखान्याचा. खूप छान छान गणपती असतात वर केलेले, पण पीओपीचे असतात, जास्त हे नाही आहेत, मातीचे जास्त ठेवत नाहीत. आणि मातीचे का नाही ठेवत तर इथे पाऊस जास्त झाला की पाणी भरतंय, परत मग माती एकदम महाग असते. ते बघा आता इथे रस्त्याच्या बाजूला ते बघा, ते समोर आहे ना गणपतीचे कारखाने आहेत, ते बघा सगळे लाईनीत आहेत. तर इथे पाऊस पडला ना की कसं पाणी लगेच साचतं, मग मूर्त्या पण खराब होतात, त्यात माती महाग असते, म्हणून इथे असं करून पीओपीचे गणपती ठेवतात. तर पेणला आपण पोहोचलोय. पेणवरून पनवेलवरून पेणला यायला पाऊण तास लागतो या ट्रेनला, पॅसेंजर ट्रेन आहे ना. तर आता पेणचा टायमिंग सव्वा दहाचा होता, तर साडे दहा झालेत. बघूया, थांबा तुम्हाला सांगतो. पेण पाऊस चालू आहे अजून, पाऊस, क्लायमेट हा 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 एक नंबर.
पेण, पेणला सव्वा दहाचा टायमिंग होता, पण झाले दहा पस्तीस, पंधरा वीस मिनटं. ठीक आहे, गाडी लेट आहे, पाऊस आहे, आपण समजू शकतो. पेणला तसं बघायला गेलं तर अर्धी गाडी खाली होते. हे बघा पेण, भेळवाले वगैरे चालू आहे. दहा पस्तीस. कासू आला, कासू. दहा सव्वीसचा टायमिंग आहे, पावणे अकरा वाजले. ठीक आहे. कासू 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 नंतर आता काय नागोठणे, नागोठणे नंतर निडी आणि निडी नंतर मग रोहा. चलो आता आपण पोहोचलो नागोठण्याला. नागोठण्याला साडे दहाचा टाइम होता, दहा पस्तीस, आणि आता वाजलेत बरोबर अकरा. नागोठण्याला येईपर्यंत गाडी रिकामी झाली पूर्ण. हे बघा नागोठणे, पाऊस तर सॉलिड पडतोय. हा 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 क्लायमेट तर वाव. कुकू काय करतोय आमचा कुकू? कुकूने आता लॉलीपॉप घेतलं खायला. हम्म हे बघा पब्लिक सगळी इथून अशी उतरते नागोठण्याला. तर मित्रांनो फायनली आता रोहा आलेला आहे. सव्वा अकरा वाजले, अकराचा टाइम आहे. ठीक आहे, दहा पंधरा मिनिटं गाडी लेट आहे. समोर ते कॉलेज कोणतं आहे सांगू शकता, मी नाव विसरलो आता, माझ्या लक्षात नाही येत आहे आणि काय दिसत पण नाहीये. रोहा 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 रोहे आर ओ एच ए. चला आता आपण उतरूया. आपला मित्र वैभव आला काय बघूया, त्याला फोन केलेला मगाशी. कुकू बघा मस्ती करतोय. ठीक आहे, बरोबर टायमावर आली गाडी, दहा पंधरा मिनिटच लेट आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, बघूया आता वैभवला फोन केलेला, वैभव आला असेल गाडी घेऊन तर बघूया, नाही तर मग थांबावं लागेल. आणि पाऊस तर अजून कंटिन्यू चालू आहे. ठीक आहे, बघूया आता उतरल्यावर भेटतो तुम्हाला, वैभवची ओळख करून देतो. फायनली आपण रोह्याला उतरलेलो आहे आणि वाजलेत बरोबर अकरा वाजून वीस मिनिटं. चला क्लायमेट तर एक नंबर आहे. बघूया आता वैभव आपला येतोय काय, आलाय का बघूया बाहेर. चला Roha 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 Roha. सगळी आलेली पब्लिक गेली. तर इथे पार्किंगला जागा नसते ना, म्हणून वैभवने बहुतेक गाडी मागे लावली आहे. तर फोन केलेला येतो बोलला, पण पाऊस जोरात पडतोय. पाऊस पाऊस जोरात आहे. आणि रोह्याचं तिकीट घर. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता रोह्याला पोहोचून आपला मित्र वैभव आलाय आपल्याला न्यायला. हाय वैभव. हा क्रिकेटचा स्टार आहे, क्रिकेट खूप छान खेळतो. त्याने आता ही नुकतीच गाडी घेतली. कोणते आहे model?
Grand Vitara.
Grand Vitara. Congratulation आहे गाडी घेतल्याबद्दल.
Thank you.
चला आता आपण होत आहे वैभवच्या घरी आणि आता पुढचा काय प्लॅन आहे अजून काय माहिती नाही. आल्यापासून म्हणजे घरून ठाण्याला ठाण्यावर ठाण्यावरून निघाल्यापासून पाऊस आहे, तो अजून पाऊस इथे भरपूरच पडतोय. ठीक आहे, बघूया आता आम्ही पोहोचतो घरी. घरी जाऊन आता रोह्याला पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसला बघायला मिळेल, बहुतेक वॉटरफॉलचा वगैरे मिळू शकतो बघायला. तोपर्यंत स्टे ट्यून. हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो.
ए, चप्पल घातले पिल्लू, नाही चालत.
आपला ठाणा ते रोहा हा प्रवास तुम्ही पाहिलात.
दीदी आहे, दीदीकडे बोलू.
ट्रेन फक्त दहा ते पंधरा मिनिटात लेट झाली. ठीक आहे. आणि ही दीदी आपल्याबरोबर.
पाऊस पडतोय, पाऊस पडतोय.
हॅलो, हाय कर.
काय कर.
नाव काय तुझं? श्रीषा वैभव शेलार.
हो लागतोय.
ही वैभवची मुलगी आहे. आणि चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो.
हा.
हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्रीषा बोल, चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. बोल बाय.
कमेंट करा. बाय.
ओके.